दीपा समर्थकांच्या शिष्टमंडळाने भरती प्रक्रियेवर घेतला आक्षेप. navimumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेबाबत BVG कार्यालय गाठत तिथल्या व्यवस्थापक मंडळाची चर्चा करण्यात आली. जमिनी अदानीला आणि नोकरी BVG मध्ये का, असा सवाल विजय शिरढोणकर यांनी उपस्थित करत अनेक विषयांना वाच्यता फोडली. कायमस्वरूपी नोकरी प्रथम प्रकल्पग्रस्तांना, भूमिहीन भूमिपुत्रांना मिळावी. वाटपपत्र पाहूनच हा निर्णय घ्यावा. कथित भाजप प्रणित नियोजित लोकांना प्रकल्पग्रस्त नसतानाही पहिल्या टप्प्यातील नोकरीत समावेश करून घेऊ नये, असे सांगत अधिकृत वाटपपत्र प्राप्त 10 गाव प्रकल्पग्रस्तांनी अदानी व BVG विरोधात जोरदार रणशिंग फुंकलेले दिसत आहे. त्यांच्यासोबत शिष्टमंडळात किरण केनी, निलेश भगत, प्रवीण पाटील, मोहन घरत, मच्छिंद्र केनी, सचिन केनी, विशाल भोई, राहुल कोळी, सुधाकर कोळी व अन्य ग्रामस्थांनी आपापल्या सूचना व्यक्त करत आंदोलनाची भूमिका लवकरच जाहीर करू असे सांगितले.
त्यांना सांगितलं तुमची भेट हवी आहे. त्यांना हेही सांगला, जर आम्हाला हनुमंत गायकवाड साहेब आम्हाला भेट देते नोकऱ्या संदर्भात त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन आहे, तर त्यांच्याकडनं बिपिन टिकू यांच्या उत्तराला हनुमंत गायकवाड साहेब तुम्हाला भेट देतील, पण माझी तुमच्याकडनं भेट भेटणार नाही. या संदर्भात हे यांचे चुकीचं वक्तव्य आहे. हे प्रकल्प धोकादायक आहे. याच्या बाबतीत तक्रार आम्ही जे BVG कंपनीचे मालक आहेत हनुमंत गायकवाड साहेब यांच्या लेखी स्वरूपात आम्ही बिपिन टिकूची तक्रार करणार आहेत आणि या बिपिन टिकू प्रकल्पांचे विरोध वागत असतील याची इथून हकलपट्टी करा असे आम्ही त्यांना निवेदन देणार आहेत.
नमस्कार. आज 30 ऑगस्ट रोजी आम्ही आमची 10-15 मंडळी घेऊन BVGच्या कार्यालयात गेलो. अत्यंत आदरातिथ्याने आमचं तिथं स्वागत केलं. त्यांनी गणपतीची मूर्तीची स्थापना केली होती, त्या मूर्तीचा आम्ही आशीर्वाद घेतला. सत्यनारायणाची पूजा होती. त्याच्यानंतर त्यांनी महाप्रसादाचा आम्हाला इन्व्हिटेशन दिला. आम्ही ते काय घेतलं नाही. आम्हाला फक्त सांगितलं ना आम्हाला बिपिन टिक्कू यांना भेटायचं आहे. तर ते म्हणाले ते इथे नाही, ते त्यांच्या नेटिव्ह प्लेस काश्मीरमध्ये गेलेत. म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला त्यांचं बोलणं करून द्या. तर त्यांनी काय बोलणं करून दिलं नाही. आम्ही नंबर त्यांचा घेतला आणि आम्ही स्वतः मी माझ्या मोबाईलवरून त्यांच्याशी बोलणं केलं की आम्ही कशासाठी आलो आहे त्यांना पहिल्यांदा सांगितलं. ते म्हणाले का आम्ही तुम्हाला काय ओळखत नाही, आम्ही काय तुमच्याशी बोलू शकत नाही. त्यांना आम्ही हे सांगितलं का जर ओळखत नसेल तर तुम्हाला ओळख करावी लागेल. जर ओळख आत्ता अगोदर झाली नसेल तर पुढच्या वेळेला भविष्यात आमचीच ओळख तुम्हाला चेहरे लक्षात ठेवायला लागतील. आणि मग त्याचा जो तिकडनं टोन होता मोबाईलवरचा, तो एकदम वेगळ्या विचित्र पद्धतीचा होता. ते काय मला आवडलं नाही. मग आम्हीसुद्धा थोडं चिडून त्यांच्याशी बोललो. पण हे करत असताना बिपिन टिक्कू हे वारंवार सांगत होते की बाबा आमदार महेश बालदी यांनी जी यादी दिली ती आम्ही मॅडमकडे पाठवली. काय मॅडमचं नाव त्या? पूनम डावरे. आणि त्यांनी ती सिडकोकडे पाठवली आणि सिडकोनी पुन्हा ती यादी इकडे पाठवली, आमच्याकडे पाठवली. पण तो BVG सारखा वागत नव्हता, BVGचा कर्मचारी आहे असं वागत नव्हता. तो भारतीय जनता पार्टीचा भांडी घासणारा मला वाटला आणि त्यांचाच चपला उचलणारा वाटला. हा जर BVGचा माणूस असेल तर ज्याला ज्याला आम्ही म्हटलं का तुला आम्हाला भेटायचं आहे, तर मी तो कोणाला भेटणार नाही. आम्ही त्याला सांगितलं, आमच्या सचिन केनी साहेबांनी सांगितलं, अहो आम्ही तर तुमच्या BVGच्या मालकाला भेटून आलो, हनुमंतराव गायकवाडांना, तर तुम्ही काय? तो तर त्यांना ते भेटू शकतात, मी तुम्हाला भेटू शकत नाही. एवढी त्याची अहंकाराची भाषा आहे. त्याची उर्मी लवकरच आम्ही उतरवणार आहोत आणि त्या बिपिन टिक्कूचा आम्ही जाहीर इथं निषेध करतोय. आणि त्याचप्रमाणे हनुमंतराव गायकवाडांना सांगतो की हा जो कोण तुमचा टिक्कू फिक्कू आहे त्याचा चिक्कू आम्ही दाबल्याशिवाय राहणार नाही.